शेतकऱ्यांच्या वाघांनो, यासाठी म्हणतोय की सर्व आपण खरंच वाघ आहोत, परंतु या वाघाची किंमत सध्याच्या राजकीय मंडळींना कळत नाही. त्यासाठी आज मी हा व्हिडिओ लाईव्ह घेऊन आलो. नेमकं या व्हिडिओतून सांगायचं काय आणि थंबनेल पाहून तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल, कारण आपली जात आणि पात, धर्म फक्त आणि फक्त शेतकरी. शेतकऱ्यांसाठीच लढायचं, शेतकऱ्यांसाठी जगायचं आणि वेळ आली तर शेतकऱ्यांसाठी मरायचं, पण शेतकऱ्यांसाठी मागं नाही सरायचं. हा सर्व शेतकऱ्यांचा इतिहास बघितला तर अनेक राजकीय मंडळी येतात, आम्ही शेतकऱ्यांसाठी अमुक केलं, आम्ही शेतकऱ्यांसाठी टमुक केलं असं सांगून जातात, पण शेतकऱ्यांसाठी कोणीच काही नाही केलं. आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी कोणी काय केलं असेल तर तो फक्त शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न या जुलमी सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत केला आणि त्यांनाच धडा शिकवण्याचा आपण आता ठामपणे निर्धार केलेला आहे. त्यासाठीच आपण आता निश्चय देखील घेतला आहे. येत्या निवडणुकीत नेमकं मतदान कोणाला करायचं? मतदान तर करायचं, होय, मी मतदान करणार, माझी सर्व फॅमिली मतदान करणार, पण कोणाला करणार हे आता शेतकरी आपण सर्व एकत्र सांगून ठरवायचं. खरं तर जो तो येतो आणि शेतकऱ्याच्या नावाखाली आपली डाळ चांगल्या पद्धतीने शिजून जातो आणि त्या शेतकऱ्यांना पुन्हा आपल्या दावणीत रडवायची वेळ येते, असं या राजकारण्यांनी चालू केलंय. त्यासाठीच आपण आता या राजकारण्यांना योग्य धडा शिकवायचा. पक्ष हा आता व्यवस्थित राहिले नाही. खरं तर मला एक मागे व्हिडिओ दिसला, त्या व्हिडिओत एक तो कुंभार मडके घडवणारा, त्याचा तो व्हिडिओ, एक ग्राहक त्याच्याकडे जातो आणि तो म्हणतो, गरिबांचं फ्रीज घ्या, गरिबांचं फ्रीज घ्या. तो ग्राहक त्यांना म्हणतो की बाबा, हा मडकं म्हणजे तो माठ चांगला आहे का, मजबूत आहे का वगैरे प्रश्न विचारतो आणि लास्टला प्रश्न विचारतो की हा माठ, हा मडकं फुटणार तर नाही ना? त्यावेळेस तो कारागीर, तो कुंभार मडकं घडवणारा म्हणतो, अहो साहेब, हे फुटायला काय पक्ष बिक्ष लागलाय का? हे फ्रीज आहे आणि एक निष्ठेने, एक भावनेने घडवलेलं हे गरिबांचं फ्रीज आहे, फोडायला हा काय पक्ष बिक्ष नाही. त्यावेळेस ओळखून घ्या या राजकारण्यांची किंमत काय राहिली असेल. अहो, यांनी फोडाफाडीच्या राजकारणातून यांची पोळी भाजवण्याचं काम केलं, पण आपल्या जनतेचा हिशोब त्यांनी मांडलाच नाही. हिशोब मांडला त्यांनी तो 50 खोक्यांचा, हिशोब मांडला त्यांनी तो पळवापळवीचा, हिशोब मांडला त्यांनी तो अदानी अंबानींचा, हिशोब मांडला त्यांनी तो त्यांच्या खिशाचा. शेतकऱ्याच्या झोळीचा त्यांनी आजपर्यंत हिशोब मांडलाच नाही. पण डाळ व्यवस्थित शिजवण्यासाठी शेतकऱ्यांचा, जसं आपण एखाद्या भट्टीत एखाद्या चुलीवरती व्यवस्थितपणे लाकूड काही पाला पाचोळा घालून डाळ शिजवतो, त्या पद्धतीने शेतकऱ्यांचा उपयोग त्यांनी राजकारणात केला. त्यांचं ते राजकारण, परंतु शेतकऱ्यांचा वापर पण करणार काय? आपला अडाणी शेतकरी त्यांच्या भोळ्या, त्यांच्या त्या खोट्या थापांना भोळा शेतकरी तेव्हाच भुलल्या जातो आणि त्यांच्या बळी पडतो. कोणी साहेब, कोणी दादा, कोणी ताईसाहेब, कोणी भैयासाहेब, यातूनच आपला सर्वच्या सर्व चुराडा होतो. खरं तर या राजकारण्यांचा भैया, दादा, ताई, भाऊ आणि आपण कार्यकर्ते काय त्यांच्या मागे पळायचे, आपल्याला ते नावाने सुद्धा बोलत नाही. तो एक त्यांचा राजकीय भाग झाला. परंतु आपला मेन मुद्दा म्हणजे येणाऱ्या आता लोकसभेत कोणाच्या पाठीमागं जायचं. खरं तर शेतकरी आता जागरूक झाला. आजपर्यंत आपण राजकारणात खूप काही शिकलो, खूप काही बघितलं आणि आपण एकनिष्ठेने आपल्या पूर्वजांपासून आपल्या घराण्यात चालत आलेला राजकीय पक्ष आपण जोपासला. जे आजी, आजोबा, पंजोबा, वडील, भाऊ म्हणजे आपले मोठ्यांनी ज्यांना मतदान दान केलं त्यांचे आपण अनुग्रहण केले, त्यांची शिकवण घेतली आणि त्या पद्धतीने मतदान केलं. मतदान ही गुपित दान करण्याची पद्धत कोणाला सांगितल्या जात नाही. आपण तसं प्रामाणिक भावनेने केली, परंतु ही प्रामाणिक भावना ह्या राजकारणात राहिली नाही. गेल्या 2-4 वर्षापासून आपण बघतोय, अहो सत्तेसाठी हे कशाच्याही लालसेपोटी कोणत्याही पक्षात असो, कोणत्याही खालच्या स्तराला जात आहे. खरं तर मोदींचा तो वसा, मी ना कोणा खाणार ना खाऊ देणार, भ्रष्टाचार संपवणार, काँग्रेस मुक्त भारत करणार. खरं तर काँग्रेस मुक्त भारताऐवजी काँग्रेसयुक्त भारत त्या मोदींचा. मोदींचे पूर्वीपासूनचे हे कनिष्ठ कार्यकर्ते ते आजही सतरंजाच उचलतात आणि बाहेरून आलेले ते आज मंत्रिपदावरती विराजमान आहे. हा त्यांचा राजकीय हेतू, आपल्याला त्याकडे जायचं नाही. पण आपला मेन मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची बी तशीच अवस्था हे राजकीय मंडळी करत आहे.
एक नाही, दोन नाही, तर अनेक वेळेस आपण बघितलं, शेतकऱ्यांचा वापर नुसता आणि नुसता वापर केला जातोय. कुठपर्यंत वापर करावा याची तरी काही मर्यादा असते. अहो, आता लोकसभा लागली. लोकसभेत प्रत्येकालाच वाटतंय आता काहीतरी वेगळं घडावं. मोदीजींना माझं आव्हान आहे की मोदीजी साहेब, एवढा तुमचा आताच्या प्रचारासाठी, तुमच्या लोकसभेच्या प्रचारासाठी माहितीच्या आकडेवारीनुसार सांगतो मी, 37 ते 38 कोटी, हजाराने असेल पण कोटीने धरतो मी, एवढे पैसे तुमचे जाहिरातीसाठी प्रचाराच्या आता गेले. जर तुमची भावना एकनिष्ठ आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी प्रामाणिकपणे असती ना, तर ह्या जाहिरातींची गरज तुम्हाला पडली नसती. तेवढाच पैसा जर माझ्या शेतकऱ्यांच्या पदरात त्यांच्या कामी आला असता ना, ही जाहिरात तुमच्या करण्याची गरज पडली नसती. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं असतं तर आज या जाहिरातींना तुम्हाला बळी पडावं लागलं नसतं. लाईट बिलांसारखे बिल माफ केले असते तर या जाहिरातीवर तुम्हाला खर्च करावा लागला नसता. अहो मोदी साहेब, एवढंच नाही, तुम्ही साधं जर प्रत्येक गोणीमागं 200-200 रुपये खताच्या जरी कमी केले असते तर जाहिरातीवरचा खर्च तुम्हाला पडण्याची गरज आली नसती. परंतु तुम्हाला माहिती आहे, आपण शेतकऱ्यांच्या विरोधात गेल्या 10 वर्षापासून वागलोय आणि त्याची ही परतफेड. मी नुसता मोदींना किंवा भाजपलाच टार्गेट करत नाही. याच्यापूर्वीही अनेक राजकारण्यांनी सत्ता भोगली. काँग्रेसवाले आले, राष्ट्रवादीवाले आले, त्यांचंही पितळ तेच उघडं पडायचं. राजकारणापुरता शेतकरी, शेतकरी, शेतकरी आणि नंतर शेतकऱ्याची ठोकायची. त्यांनी पण ते धंदे केले आणि याच धंद्यांमुळे त्यांना कुठंतरी पूर्णविराम लागला होता, कारण शेतकरी तेव्हाही जागरूक झाला होता. कुठंतरी शेतकऱ्यांना आशा होती, मोदी साहेब, मोदी काहीतरी करतील, मोदी एकनिष्ठ दिसताय, मोदी साहेब प्रामाणिक दिसताय, मोदी आपला भारत देश, शेतकऱ्यांचा देश पुन्हा सुजलाम सुफलाम शेतकऱ्यांना करतील. पण घडलं नाही. तेही त्यांच्या विरोधात. प्रत्येक वस्तूचा भाव, प्रत्येक वस्तूवरती टॅक्स, कर लागला गेला. मोदीजींना माहिती असेल की नसेल हे माहीत नाही, परंतु आजही प्रत्येक दात घासण्याच्या ब्रशपासून तर मर्सडीपर्यंत प्रत्येक गोष्टीला टॅक्स लागतोय. ज्या पार्ले बिस्किटच्या पुड्यावरती सुद्धा टॅक्स लिहून येतोय. एवढी परिस्थिती आज या मोदींच्या अदानी अंबानींनी शेतकऱ्यांवरती आणली. अहो मोदी साहेब, एवढं सांगायचं नाही तर काँग्रेसच्या काळात कधी आम्हाला जिओ कंपनीकडून फोन आले नाही किंवा कधी एअरटेल, आयडिया, वोडाकडून फोन आले नाही. रिचार्ज संपला तुमचा, रिचार्ज मारा, अन्यथा तुमचा सिम कार्ड बंद केला जाईल. अहो मोदी साहेब, आम्ही चार चार सिम वापरत होतो. ज्यावेळेस आम्हाला वाटायचं ते सिम कार्ड बंद करायचं, त्यावेळेस आम्ही ते सिम कार्ड बंद करायचो. नाहीतर आमचे 4-4 वर्षे सिम कार्ड पॉकेटमध्ये पडायचे तरी ते बंद होत नाहीत. आणि आता तुमच्या त्या अंबानीच्या जिओ कंपनीकडून आम्हाला महिना झाला की फोन येतोय, तुमचा रिचार्ज संपला, तुम्ही जर 2 दिवसाच्या आत रिचार्ज केला नाही तर तुमचं सिम कार्ड बंद केलं जाईल. अहो गोरगरीब खाण्यासाठी उपाशी मरतायत आणि यांचे 200-250 रुपये, सर्वात छोटं रिचार्ज प्लॅन त्याच्यासाठी 250 रुपये कुठून आणायचे? कुठून आणायचे? महिना पण 31 दिवसाचा तारखेनुसार 28 दिवसांचा त्यांचा तो महिना, ते आता आमचीच कापताय. याकडे मोदींचं लक्ष नाही. जिओ तुम्हाला आलं नसेल किंवा असेल ते मला माहीत नाही, परंतु अनेक शेतकऱ्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला जिओ कंपनीकडून सुद्धा फोन येत आहे. म्हणजे जिओ कंपनी यांना कोण मदत करतंय? अंबानींची कंपनी. अंबानी कोणाचा माणूस हे तुमच्याही लक्षात येईल. म्हणजे परिस्थिती इतकी भयानक केली की आता तुमचं जर एखादं पर्सनल नंबर असेल आणि तो तुमचा बँक वगैरेमध्ये लिंक असेल, तो तुम्ही वापरू शकत नसेल 2-3 महिन्यासाठी काही तुमच्या वैयक्तिक अडचणीमुळे, तर त्याच्यात कमीत कमी रिचार्ज मारून ठेवा, आमचा फायदा करा, असं ते अंबानी सांगताय. नाही मारलं तर तुमचं ते सिम कार्ड देखील बंद केलं जाईल. कुठं आहे, कुठं आहे मोदी साहेब, कुठं नेऊन ठेवलाय तुम्ही हा भारत देश? पूर्वी लुटलं. मी पूर्वीच्यांना काही त्यांना काही चांगलं म्हणत नाही किंवा त्यांची स्तुती करत नाही. त्यांनी तेच केलं. त्यांच्याही कार्यकाळात शेतकऱ्यांबद्दल तेच होतंय. म्हणून शेतकऱ्यांनी आता जागरूक व्हायचं. शेतकऱ्यांना आता मतदान करायचं. आपल्या हातात हीच वेळ आहे आणि ही वेळ आता कृपया वाया घालू नका. तुमच्या विभागात, तुमच्या सर्कलमध्ये जो कोणी निवडणुकीसाठी लढत असेल, जो शेतकऱ्यांच्या बाजूने प्रामाणिक असेल, जो शेतकऱ्यांसाठीच इथून मागे त्याचं कार्य असेल, त्याच्याशी तुम्ही एकनिष्ठ राहा. अन्यथा तुम्ही त्याला जवळ करू नका. तुमचा मामा, काका, दादा, भैया, साहेब कोणी असला तरी त्याला व्यवस्थित कोला आणि अपक्षला निवडून द्या. अपक्ष पण असा नका पाहू की कोणी बी अपक्ष राहील त्याला, तोही कामाचा आहे का? जसा महाराष्ट्रामध्ये जालन्यामध्ये लोकसभेसाठी राहिला तो मंगेश साबळे, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, नेहमी शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणारा, अशा लोकांना मदत करा आणि त्यांच्या पाठीमागे उभा राहा. शिवसेना असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, अनेक वगैरे वगैरे पक्ष असो, मी म्हणत नाही त्यांना मतदान करू नका. मतदान करा, मतदान करणं विसरू नका. पण मतदान करत असताना उमेदवार शेतकऱ्यांच्या लायकीचा आहे का? त्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी खरोखरच कामं केले का? का नुसतं थापा त्यांच्या भाषणातून कामं केले का त्यांच्या फिजिकली म्हणजेच त्यांनी प्रॅक्टिकली कामं केले, हे सर्व अगोदर तपासा आणि मगच त्यांना मतदान करा. अन्यथा त्यांना स्पष्ट सांगा, साहेब एवढी वेळेस मला माफ करा, तुम्ही आम्हाला कोल्लं, आम्ही तुम्हाला डावलणार. काय होत नाही. आपला भारत देश लोकशाहीचा आहे. आपली लोकशाही आपली वैयक्तिक, आपला मालक आपण बना. कोणाच्या दारूच्या बाटलीवर आणि मटणाच्या बोटीवर विकले जाऊ नका. विकाल तर कायमचे विकाल, नंतर तुम्हाला रडण्याला सुद्धा कोणी सोबत येणार नाही. त्यासाठी आजच निर्णय करा आणि तुमच्या भागातला जो कोणी मजबूत उमेदवार असेल शेतकऱ्यांसाठी, कापसाचे भाव आता जे आहे त्याबद्दल प्रत्येक वेळेस त्या राजकारण्यांना विचारा, कापसाच्या भावाचं तुम्ही यावर्षी काय केलं, तुमच्या सोयाबीनच्या भावाचं काय झालं, तुमचे प्रश्न त्यांच्या सभेत मांडा. शेतकऱ्यांना बोला, बोलायचं शिका. नाहीतर ते बोलताय, ते मारताय खोट्या थापा, स्टेजवरती भाषण ठोकताय, आपण खालून टाळ्या वाजवतो, त्यांची डाळ शिजते, तिला शिजू देऊ नका. त्यांनी जाळ लावला तर आपण त्या चुलांगणात पाणी टाकण्याचं काम करा.
प्रामाणिक डाळ असेल तर ते चुलांगण चालेल, नसेल तर ते विझान पडेल. त्यांना भाषणात त्यांच्या खोट्या थापा ऐकू नका. त्यांचं काम प्रामाणिक असेल तर त्यांना प्रश्न विचारा, उभा राहून विचारा. जर मान्य असेल तर स्पष्ट त्यांच्या अगोदर तुम्ही सांगा, साहेब गुलाल तुमचा. नसेल तर त्यांना धारेवरती धरा. तुम्ही काय केलं? 5 वर्षे तुमच्या हातात सत्ता दिली, तुम्ही काय केलं शेतकऱ्यांसाठी? तुमचे कामं दाखवा. तुमचे तोंडी कामं नको आम्हाला, लेखी आश्वासनं दाखवा. तुम्ही केलंय काय, कोठे कोठे काय काय केलं, हे सर्व गोष्टी अगोदर तपासा, मगच त्या उमेदवाराला तुम्हाला वाटलंच तर मतदान करा. पण त्याची अगोदर पूर्ण माहिती अशी सखोल काढा की दुसऱ्या वेळेस कोणताही उमेदवार पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत त्याच्या भाषणं पाठ करून येणार नाही, तर त्याची झालेली कामे लिहून आणेल. अहो, भाषणं पाठ करणारे आजकाल भरपूर झाले. टीकावर टीका करणारे टीकांचे शस्त्रच या महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाले. त्या टीकांना आपल्याला उत्तर द्यायचे असेल तर आपल्याला शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे एकनिष्ठपणे उभा राहून स्पष्ट विचारावं लागेल, तुम्ही आजपर्यंत केलंय काय? तुमचा आजपर्यंत कामाचा अनुभव दाखवा. हेच त्यांना विचारावं लागेल आणि यातूनच खरा आपला महाराष्ट्र घडेल. चला, धन्यवाद मित्रांनो. एवढंच या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगणार होतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.